प्रकरणावरती एक kavita लिहिली आहे, त्याला विनंती करतो की त्यांनी तेवढी kavita आपल्या सगळ्यांसमोर सादर करावी.
आपल्या इथे माळेगावमध्ये सॉरी मालेगावमध्ये झालेली जी प्रज्ञा बाळासोबत घटना आहे त्याविषयी मी छोटासा प्रयत्न केला. माझ्या ओळीमध्ये ते रचलेल्या kavita आहेत, रचलेले ते शब्द आहेत, रचलेल्या त्या याचना आहेत, ते मी या कवितेतून मांडणार आहे. तर लक्ष देऊन ऐका आणि मज माझं जर काही शब्दातून चुकलं तर तुमचं छोटं बाळ म्हणून माफ करा. तळहाताच्या फोडावानी तळहाताच्या फोडावानी जपलं होतं तिला, तळहाताच्या फोडावानी जपलं होतं तिला, एका क्षणात घराचा आनंद हिरावून गेला, एका क्षणात घराचा आनंद हिरावून गेला. काय सांगावं माझ्या राजा, काय सांगावं माझ्या राजा माझ्या देवा तुला, काय सांगावं माझ्या राजा माझ्या देवा तुला, आलिया तुझ्याकडं, आलिया तुझ्याकडं सुखी ठेव रे माझ्या यज्ञ बाळाला, आलिया तुझ्याकडं सुखी ठेव रे माझ्या यज्ञ बाळाला. हात थरथरत हो, हात थरथरत आहेत. विचार करा तिच्यावर कसा अन्याय झाला असेल. परस्त्रीचा मान राखायचा, परस्त्रीचा मान राखायचा आपल्या राजांनी शिकवलं, परस्त्रीचा मान राखायचा आपल्या राजांनी शिकवलं. मावळं म्हणता स्वतःला, सांगा काय टिकवलं? हा, मावळं म्हणता स्वतःला, सांगा काय टिकवलं? छोटस बाळ हो, छोटस बाळ हो, त्याने काय बघितलं होतं? छोटस बाळ हो, काय बघितलं होतं त्या पोरीनं? अवघड झालंय हो त्या आई बापाचं जीणं. छोटस बाळ हो, काय बघितलं होतं त्या पोरीनं? अवघड झालंय त्या आई बापाचं जीणं. आणि काय म्हणाय गेलं की काय म्हणतात माहितीये का? काही म्हणा, ऐ छोटे कपडे घालती पोरगी, रात्री अपरात्री हिंडती. हा कसं मग जमच ना ना आमच्या इथं, जमना होय तुमच्या इथं. खरंच खरंच एक विचारतो, खरंच माझी छोटी लेक, माझी यज्ञा बाळ, खरंच माझी लेक छोटे कपडे घालायची? खरंच माझी लेक छोटे कपडे घालायची? सांगा ना दादा, ओ दादा सांगा ना, रात्री अपरात्री ती फिरायची? मनात कसं आलं, मनात कसं येतो चिमुकल्याच्या भोळ्या भाबड्या चेहऱ्यावर दगड घालायचं? मनात कसं येतो चिमुकल्याला भोळ्या भाबड्या चेहऱ्यावर दगड घालायचं? तोंडाला येईल ते बोलायचं, गुन्हेगार सोडून ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला चार शब्द बोलायचं.
आणि फक्त जयंतीपुरती जय शिवराय म्हणायचं, फक्त जयंतीपुरतं. शिवरायांचा मान राखलाय तर असं झालंच नसतं. आपण पेटून उठलो असतो तर असं यज्ञ बाळासोबत झालं नसतं. ते झालं म्हणलं की तेरा वर्षाच्या मुलीवर झालं. मग ती काय तेरा वर्षाची मुलगी बी छोटे कपडे घालून फिरते का? माझं चुकत असलं तर मला माफ करा, तुमच्या पाया पडतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जरा शिवमसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सत्य परिस्थिती बरं का मायबाप. अगदी तो व्हिडिओ जरी समोर आला ना, अंगाचं रक्त सळसळतं, काय करावं काय नाही, पण पर्याय नाही दादा. आलं
Hello hello.
The.